सक्करदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सकाळी एक चेन स्नॅचिंगचा प्रकार झाला होता. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँचचं जे सोनसाखळी विरोधी पथक आहे त्यांना तपास सुरू केला होता. तपास सुरू केल्यानंतर त्यामध्ये बरेच गोपनीय माहिती काढून आणि अन्य तांत्रिक पद्धतीने तपास करून यामधील गुन्हा हा निष्पन्न झालेला आहे. सदरमध्ये जो आरोपी होता त्या आरोपीस अटक करण्यात आलेला आहे. त्यांना वापरलेलं वाहनसुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एक आरोपीचा शोध अद्यापर्यंत सुरू आहे. त्यामध्ये सक्करदराच्या गुन्ह्यामध्ये जो गेलेला मुद्देमाल आहे, जी सोनसाखळी आहे ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. जवळजवळ एक लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त आहे. गुन्ह्यामध्ये ज्यावेळेला पुढे तपास केला त्यावेळेला अजून दोन गुन्हे त्याच्याकडं त्याने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे, बजाजनगर आणि सोनेगावच्या हद्दीमधले. आणि पुढील तपास आता सक्करदरा पोलीस स्टेशन येथे पुढील तपास करण्यासाठी तिकडे हँडओव्हर करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून अन्यसुद्धा गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकूण आतापर्यंत तीन गुन्हे त्या आरोपींनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तीन गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये एकूण दोन आरोपी होते. तर त्याच्यात टिपू सुलतान अशफाक शेख हा जो आरोपी आहे, या आरोपीस आता सध्या कळमण्याचा राहणार आहे, त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि बाकीच्या आरोपींचा पण शोध सुरू आहे. ही संपूर्ण जी कामगिरी आहे ती गुन्हे शाखेचं जे सोनसाखळी विरोधी पथक आहे त्या पथकानं केलेले आहे. याच्यामध्ये सध्या इन्चार्ज A P I Nitin Chulpar आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम जी गुन्हे शाखेची टीम आहे त्यांनी सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे.